मित्रांनो, मिथुन राशीसाठी जुलै महिना खूप खास असणार आहे. का बरं खास असणार आहे? अहो, आत्तापर्यंत जी काही मेहनत तुम्ही केली आहे ना, त्या मेहनतीचं फळ तुम्हाला या महिन्यात मिळू शकतं. उत्पन्नाची नवीन साधनं सुद्धा निर्माण होऊ शकतात. पण मग सगळं जुलै महिन्यामध्ये मिथुन राशीसाठी चांगलं चांगलंच घडणार आहे का? तर असं होत नाही ना. कधी चांगलं घडतं तर कधी मनाविरुद्ध गोष्टी घडतात. मग नक्की मिथुन राशीसाठी जुलै महिन्यात काय काय घडणार आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, एक प्रेमळ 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 विनंती आहे की तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोक असे आहेत जे आमचे व्हिडिओ नियमित ऐकतात, पण त्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. असं करू नका, चॅनलला सबस्क्राईब पटकन करा. आता वळूया मिथुन राशीकडे. मित्रांनो, राशीचक्रातली तिसरी रास आहे mithun ras आणि या मिथुन राशीच्या लोकांची ग्रहणशीलता, स्मरणशक्ती, तर्कशक्ती, आकलनशक्ती, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हजरजबाबीपणा, हे सगळं यांच्याकडे भरपूर असतं. यांच्याकडे मनोरंजक संवाद साधण्याचं कौशल्यसुद्धा असतं. म्हणजे जर चार चौघं जमले असतील आणि त्या चार चौघांमध्ये एखादा व्यक्ती खूप हास्य विनोद करतोय, त्याचंच सगळेजण ऐकतायत, म्हणजे साध्या भाषेत सांगू का, पार्टीची शान तो आहे असं जर कुठे दिसलं ना, तर ती व्यक्ती मिथुन राशीची असण्याची दाट शक्यता असते. कारण असे सगळे गुण मिथुन राशीच्या लोकांकडे असतात. त्याचबरोबर ऑफिसमध्ये किंवा तुम्ही जिथे कुठे काम करता, व्यवसायाच्या ठिकाणी असेल किंवा तुमच्या मैत्रिणींमध्ये असेल, अशा व्यक्ती ज्या असतात ना की ज्या गोड बोलून किंवा अगदी कौशल्याने स्वतःचं काम दुसऱ्याकडनं करून घेतात, त्या व्यक्तीसुद्धा मिथुन राशीची असण्याची दाट शक्यता असते. कारण यांच्याकडे बोलण्याचं कौशल्य असतं आणि या बोलण्याच्या कौशल्याने बरोबर त्यांना हवं ते करून घेतात. अहो, म्हणून तर आकर्षक बोलण्याच्या कोणत्याही व्यवसायात मिथुन राशीच्या व्यक्ती लवकर पुढे येतात. म्हणजे अशा व्यक्ती उत्तम वकील होऊ शकतात, प्राध्यापक, वक्ता, income tax, sales tax consultant, व्यापारी, ज्या व्यवसायात लोकांशी सतत बोलावं लागतं, सौदे पटवावे लागतात, व्यापारी एजंट, कमिशन बेसिसवरील व्यापारी किंवा रेडिओ कलाकार, वृत्तपत्र संपादक, बातमीदार, या सगळ्यांमध्ये मिथुन राशीचे गुण असतात. हो, पण हे जरी सगळं खरं असलं ना, तरी कधी कधी मिथुन राशीच्या व्यक्तींचा मिश्किलपणा किंवा चेष्टा करण्याचा स्वभाव यामुळे समोरच्याच्या भावना दुखावणं असे प्रकार सुद्धा घडतात. त्यामुळे मिथुन राशीच्या व्यक्तींनी या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपल्या बोलण्याने समोरच्या व्यक्तीच्या भावना दुखावणार नाही. त्याचबरोबर मिथुन राशीच्या लोकांकडे जरा लहरीपणा सुद्धा असतो बरं का, म्हणजे थोडा मूडी स्वभाव सुद्धा म्हणू शकतो आपण. म्हणजे एखादं काम करायला त्यांनी घेतलं आणि त्या गोष्टीतला त्यांचा जर इंटरेस्ट गेला तर मग ते काम काही पूर्ण होत नाही.
मुडी स्वभावावर जर त्यांनी कंट्रोल केला, मनाच्या चंचलतेवर जर मिथुन राशीच्या लोकांनी नियंत्रण मिळवलं तर मात्र मग ते त्यांच्या व्यवसाय म्हणा किंवा त्यांचं जे काही करिअर आहे त्यामध्ये भरपूर यश संपादन करू शकतात. कारण त्यांचं व्यक्तिमत्व हे मैत्रीपूर्व, आनंदी राहणारं आणि सामाजिक जीवन जगणारं व्यक्तिमत्व असतं. साधारणतः मिथुन राशीच्या लोकांना नवनवीन लोकांना भेटणं, मित्रमैत्रिणी बनवणं या सगळ्या गोष्टीची आवड असते. तर अशा या मिथुन राशीला कसा असणार आहे बरं जुलै महिना? तर जुलै महिना मिथुन राशीसाठी अनेक गोष्टींच्या बाबतीत अनुकूल असणार आहे. म्हणजे महिन्याच्या सुरुवातीपासूनच तुमचं उत्पन्न चांगलं असेल, तुमचं धैर्य वाढेल, प्रत्येक काम अगदी उत्साहाने पूर्ण कराल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये शॉर्टकट घेणं मात्र टाळावं लागेल, हे लक्षात ठेवा. कुठल्याही यशाला शॉर्टकट नसतो. तुम्हाला काही समस्यांना त्यामुळे सामोरं जावं लागू शकतं, मान्य आहे, पण शॉर्टकट वापरू नका. पूर्ण काम करा, व्यवस्थित वेळ घेऊन काम करा, कारण त्यामुळे जे काम तुम्ही कराल त्याचं फळ हे तुम्हाला चांगलं मिळेल. तुम्हाला नशिबाची साथ नक्कीच या महिन्यामध्ये मिळेल, पण तुम्हालाही प्रयत्न करावे लागतील. म्हणजे संघर्षानंतर चांगलं यश आहे असं म्हणता येईल. धार्मिक कार्यात या महिन्यात जर तुम्ही जरा रस घेतलात तर तुमचं मन शांत राहील. धार्मिक कार्यासाठी खर्चसुद्धा या महिन्यामध्ये होऊ शकतो. स्वतःला सर्वोत्कृष्ट समजण्याची चूक मात्र टाळा, त्यामुळे परिस्थिती बिघडू शकते. कौटुंबिक वातावरणाचा विचार करता थोडे चढउतार राहतील, पण तरी एकंदरीत आनंद राहील. प्रेमसंबंधांमध्ये काही तणाव वाटू शकतो. वैवाहिक संबंधांमध्ये प्रेम मात्र वाढेल आणि आपल्या जीवनसाथीशी तुम्ही अगदी मनमोकळं बोलाल. तब्येतीत सुधारणा होईल. जर तुम्ही एखाद्या आजाराने त्रस्त असाल किंवा आधीच तुम्हाला तब्येतीच्या काही तक्रारी असतील तर त्या नक्कीच या महिन्यामध्ये सुधारतील. फक्त अति तेलकट खाणं, बाहेरचं खाणं टाळा, कारण त्यामुळे तब्येतीत बिघाड होऊ शकतो. तुम्हाला जर परदेशी जाण्याची इच्छा असेल, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर तसे योग या महिन्यामध्ये आहेत. तुम्ही जर विद्यार्थी असाल तर कठोर परिश्रम करायला मागे पुढे पाहू नका. काहीतरी करण्याची हीच वेळ आहे हे लक्षात असू द्या. आता ज्या काही छोट्या मोठ्या समस्या तुम्हाला जुलै महिन्यामध्ये येणार आहेत त्यावर एक उपाय म्हणजे भगवान श्री हरी विष्णूंची उपासना करणं हितकारक ठरेल. आता उपासना करायची म्हणजे काय, तर भगवान श्री हरी विष्णूंच्या एखाद्या मंत्राचा जप रोज करू शकता. तुम्हाला येत असेल तर विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता किंवा दर गुरुवारी भगवान श्री हरी विष्णूंच्या दर्शनाला मंदिरात जाऊ शकता. असं जे तुम्हाला सोपं वाटेल ते तुम्ही करू शकता. त्यामुळे तुम्हाला मनशांती नक्कीच मिळेल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.